नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरून मी तुम्हाला वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते आणि हे भजन कसं लक्षात ठेवायचं याचे बारकावे सांगत असते. आज मी तुम्हाला एक कृष्णाची सुंदर गवळण म्हणून दाखवणार आहे. गवळण आणि भारूड याला भजनामध्ये अतिशय महत्त्व आहे आणि गवळणीचा ठेका छान असला की गवळण ऐकायला छानच वाटते, म्हणायला छानच वाटते, हो की नाही? तर राधाकृष्णाची एक सुंदर गवळण मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. कन्हैया लागला तुझा रे छंद मला. ऐकूया. गोपाल कृष्ण भगवान की जय. कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. तीन कडव्याचं भजन आहे. पहिलं कडवं. यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. पहिलं कडवं झालं. आता दुसरं कडवं. मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का? मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का? सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. दोन कडवे झाले. आता शेवटचं कडवं तिसरं. एक जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरीच्या नादा. एक जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरीच्या नाद. सांग ना बोल ना, सांग ना, बोल ना. कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. अशी सुंदर गवळण आहे. फक्त तीन कडवे आहेत. <clears throat> पहिलं कडवं आहे यमुनेच्या तीरी येशील का, नंतर दुसरं कडवं मथुरेच्या बाजारी येशील का, आणि तिसरं कडवं एका जनार्दनी. बस, अतिशय सोपं आणि दोन दोन ओळीचेच प्रत्येक कडवे आहेत आणि एक ओळ डबल म्हणायची आहे. मैत्रिणीनो, आमच्या ग्रुपमध्ये अनिता आणि अमृता या दोघीजणी ही सुंदर गवळण सादर करतात बरं का. अनिता कृष्ण होते आणि अमृता राधा असते. खूप सुंदर दोघीजणी डान्स करतात. तर आमच्या ग्रुपमध्ये अतिशय फेमस आहे ही गवळण बरं का. तर तुम्हालाही आवडेल, तुम्ही मुद्दाम ती लिहून घ्या, म्हणून बघा. आणि माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळे लिरिक्स टाकले आहे, ते एकदा <clears throat> लिहून त्याच्याबरोबर म्हणून बघा. मैत्रिणीनो, अतिशय सुंदर ही गवळण आहे. कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. तुमच्या लक्षात आलं असेल, तीन कडवे सोपे एकदम एकानंतर एक आणि छोटीशी गवळण पण अतिशय ठेका सुंदर आहे. तुम्ही मैत्रिणीनो ही गवळण <clears throat> लिहून घ्या, त्याचे लिरिक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलेच आहेत, तुम्ही लिहून घ्या. तुम्हाला आवडली तर तुम्ही लाईक करा माझ्या या भजनाला, नंतर शेअर करा मैत्रिणींना आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनात. मैत्रिणींनो, मी या माझ्या चॅनलवरून वेगळी भजनं टाकत असते, शिवाय काही चांगल्या गोष्टी कळाल्या तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगत असते. माझ्या कथाकथनाच्या माझ्या गोष्टी पण याच्यावर टाकत असते. तुम्हाला जे जे आवडेल त्याला तुम्ही नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया पुढच्या भजनात.